नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगत असतो की obesity is the main killer of your sexual life. आणि ओबेसिटी किंवा वजन वाढल्यामुळं तुमचं सेक्च्युअल लाईफ खूप तुमचं डिस्टर्ब होऊन जातं. आणि त्याच विषयावर या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला आज एक सायंटिफिक माहिती आणि चांगली माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. ॲज अ Sexologist मी गेल्या 40 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. मी तुम्हाला व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा तुम्हाला चांगलं चांगलं आणि शास्त्रीययुक्त मार्गदर्शन, काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे जो मी खास तुमच्यासाठी निवडला, कारण की माझ्याकडं येणारे 10पैकी 2 पेशंट हे खूप ओबेज असतात, म्हणजे त्यांचं वेट खूप वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळं काय होतं की त्यांचे जे इंद्रिय असतं ते थोडं आतमध्ये गेलेलं असतं आणि त्यांची होल्डिंग कॅपॅसिटी जी असते ती पण कमी होते, त्याच्यामुळं त्यांना प्रॉपर इरेक्शन मिळत नाही आणि मसल वीकनेस झाल्यामुळं जितकं इजॅक्युलेशनवर त्यांचा कंट्रोल पाहिजे तितकं कंट्रोल पण राहत नाही आणि त्याच्यामुळं त्यांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची पण समस्या असू शकते. तर मित्रांनो, ओबेसिटीमुळं ह्या दोन गोष्टी तर नक्कीच होतात. त्याला मी तुम्हाला कारण पण सांगितलं की त्यांचा मसल वीक असतो. आणि दुसरं कारण जे असतं की ओबेसिटीमुळं त्यांना डायबिटीज झालेलं असतं किंवा हायपरटेन्शन झालेलं असतं किंवा काही लोकांना थायरॉईडचे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळं पण वजन वाढतं. आणि काही लोकांना वजन वाढल्यामुळं काही डिप्रेशन आलेलं असतं, अँझायटी होऊन जाते, त्याच्यामुळं पण Erectile dysfunction होतंच. तर ओबेसिटी आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचं हे डायरेक्ट लिंक आहे. कारण की ओबेसिटी म्हटलं की मी आता समजा रस्त्यावर फिरता फिरता जर कोणी ओबेस पेशंट बघितलं तर मला नक्की असं वाटतं की या पेशंटला नक्कीच Erectile dysfunction असणारच आहे. आणि ओबेसिटीमुळं त्या लोकांना ज्या पद्धतीनं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असते ती पण ती करू शकत नाही आणि त्याच्यामुळं डीप इन्सर्शन किंवा पेनिट्रेशन त्यांना मिळत नाही आणि त्याच्यामुळं त्यांचे पार्टनर हे संतुष्ट राहू शकत नाही. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्या क्लिनिकमधून तुम्हाला मी डायटिंगबद्दल नक्कीच सांगत असतो की हाय कोलेस्ट्रॉल तुम्ही टाळायचं आणि हाय प्रोटीन डाईट तुम्ही नक्कीच घ्यायचं. म्हणजे नेमकं काय करायचं आहे तुम्हाला की तेल, तूप, साखर, भात ज्याच्यामध्ये चरबीयुक्त जे पदार्थ आहेत ते तुमच्या लाईफमध्ये जेवणामध्ये कमी करायचे आणि प्रोटीन जास्त ज्याच्यामध्ये जास्त आहे, जसे अंडी आहे, ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत किंवा फळं आहेत किंवा स्प्राऊट आहेत किंवा कोणत्याही डाळी आहेत याच्यामध्ये किंवा नट्स आहेत, याच्यामध्ये प्रोटीन जे जास्त प्रमाणात असतं ते पदार्थ खाण्याचा मी नक्कीच सल्ला देतो. पण काही लोक ऐकतात आणि काही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, कारण की काही लोकांची सवय झाली असते फक्त डॉक्टर साहेबांनी मला काहीतरी गोळ्या औषध द्यायला पाहिजे आणि मला महिन्यातून 2 महिन्यातून जेव्हा जेव्हा मला इंटरकोर्स करायचा आहे तेव्हा मला प्रॉपर इरेक्शन मिळालं पाहिजे, इतकेच ते कन्सर्न असतात. पण मित्रांनो, जर तुम्ही पण ओबेसिटीमुळं आणि वजन वाढल्यामुळं जर तुम्ही लैंगिक समस्यापासून जर त्रस्त असाल तर आता मी माझ्या क्लिनिकमध्ये ओझेम्पिक नावाचे काही इंजेक्शन्स घेऊन आलेलो आहे, जे की तुम्हाला वीकली वन्स इंजेक्शन घ्यावं लागतात. हे इंजेक्शन जे असतात हे इंट्रामस्क्युलर सबक्युटॅनस घ्यावं लागतात. आपल्या पोटामध्ये किंवा आपल्या थाईजमध्ये कुठेतरी सबक्युटॅनस आम्ही तुम्हाला इंजेक्शन देतो. आणि वीकली वन्स इंजेक्शन जर तुम्ही घेतलं आणि 16 हप्ते जर तुम्ही इंजेक्शन घेतले तर नक्कीच तुमचं 20 to 21% तुमचं वेट कमी होतं आणि त्याच्यामुळं पुढे येणारे जे धोके असतात वजनामुळं ते कमी होतात. याचे काही साईड इफेक्ट पण आहेत, पण साईड इफेक्टकडे तुम्ही दुर्लक्ष करा. लॉंग टर्म साईड इफेक्टबद्दल अजून काही रिसर्च जास्त समोर आलेले नाहीत, पण शॉर्ट टर्ममध्ये nausea, vomiting, diarrhoea, loose motion हे असे साईड इफेक्ट असतात, ते आपण थोडंसं अवॉइड करू शकतो. तो वीकली वन इंजेक्शन तुम्हाला घ्यायचं असतं. या इंजेक्शनची किंमत आहे ते 10,000 रुपये आहे. प्रत्येक वेळा तुम्हाला 10,000 रुपये लागेल. असे 16 इंजेक्शन घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि हे 16 इंजेक्शन जर तुम्ही घेतले आणि त्याच्याबरोबर मी जे तुम्हाला काही काउन्सिलिंग करतो किंवा ॲडवाईस करतो तर हे तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. हे इंजेक्शन नेमके काय करतात की ह्या इंजेक्शनमुळे तुम्हाला भूकच लागत नाही. तुमचं जे स्टमक फुल असतं ते हमेशा भरलेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्या ब्रेनला संदेश जात नाही की स्टमक एम्प्टी झालं आणि मला काहीतरी खायचं आहे, असं क्रेविंगच होऊ देत नाही. आणि त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी, बऱ्याच ॲक्टर लोकांनी, बऱ्याच सेलिब्रिटी लोकांनी हे इंजेक्शन घेऊन आपलं वजन नियंत्रणात आणलेलं आहे. तर जर तुम्हाला पण जर वेट कमी करायचं असेल आणि त्याच्यामुळे तुमच्या लैंगिक समस्या तुम्हाला सुधारण्याची इच्छा असेल तर नक्कीच माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये हे मी इंजेक्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या दिलेल्या फोनवर संपर्क करा, माझ्याशी बोला, अपॉइंटमेंट घ्या आणि नंतर माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या. तर नक्कीच तुमचं वजन एक 15 ते 20 किलो कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.